आमदार विश्वनाथ भोईर साहेब आगे बढ़ो. आमदार विश्वनाथ भोईर साहेब आगे बढ़ो. शिवसेना. आमदार विश्वनाथ भोईर साहेब आगे बढ़ो. सूर्यकांत पाटील आगे बढ़ो. आमदार विश्वनाथ भोईर साहेब आगे बढ़ो. विलास मामा आगे बढ़ो. आमदार विश्वनाथ भोईर साहेब आगे बढ़ो. सूर्यकांत पाटील आगे बढ़ो. आमदार विश्वनाथ भोईर साहेब आगे बढ़ो.
या ठिकाणी रणधीर मामा यांचं जाहीर प्रवेश होतोय. शिवसेना, शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी शिवसेना. या ठिकाणी रणधीर मामा यांचं आपल्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या समवेत त्या ठिकाणी आंबिवली परिसरातील तमाम शंभर ते दीडशे महिला यांचा या ठिकाणी शिवसेनेत जाहीर प्रवेश होतोय. तसेच विश्वकर्मा फॅमिलीचे आलेले सर्व फॅमिली मेंबर यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. चला या उर्मिलाताई मोरे, रजनीताई पुढे या. प्रमुख पदाधिकारी जे असतील त्यांनी पुढे या. महिलांचं झाल्यानंतर मग पुरुषांचं घेऊया. काम आणि सतत आपल्या लाडके मुख्यमंत्री यांच्याकडून महाराष्ट्रभर होणारे कार्य यासाठी जो शिवसेनेकडे वाढता कार्यकर्त्यांचा कल पाहता आज या ठिकाणी रणधीर मामांनी जाहीर प्रवेश केलेला आहे, त्यासाठी त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अशा इथून जी जाणाऱ्या गाड्या आहेत, कमीत कमी मी वीस ते बावीस लक्झऱ्या पाठवल्या. मला साहेब बोलले, तू एवढा का करतोस? म्हणलं आपला हक्काचा आल्याच्या नंतर काहीतरी घडल म्हणून मी करायचा प्रयत्न करतो, म्हणून करतो. पण मी आंबिवली स्टेशनला मला चव्वेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले, मी सतत काम करत आलो. सव्वीस जुलै दोन हजारची बाढ असेल, करोना काळ असेल, करोना काळामध्ये सुद्धा माझ्या घरच्यांनी मला वाळ टाकला का तुम्ही रोज बाहेर फिरून काम करता, माझे मुलं लहान आहेत आणि तुम्ही काय घरी येऊ नका. तरी मी घर
आज शिवसेनेचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार विश्वनाथजी भोईर, शिवसेनेचे शहर प्रमुख रवींद्रजी पाटील, महिला आघाडीचे आमच्या प्रमुख नेत्राताई उगले यांच्या समक्ष अशा सक्षम अशा नेतृत्वाखाली आज मामा रंधवे, मामा म्हणून प्रसिद्ध आहे तो विलास रंधवे, यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मामा हा भारतीय जनता पक्षाचा जिल्हा सचिव आहे. त्याच्या अगोदर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. हे कामाचा त्याला दांडगा असा अनुभव आहे. आणि असा हा मामा ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय आणि असंख्य कार्यकर्त्याच्या जीवावर तो प्रवेश करणार असल्यामुळे कल्याण पश्चिमची जी शिवसेना अगोदरपासून जी स्ट्रॉंग आहे ती मामाच्या प्रवेशामुळे अजून स्ट्रॉंग झालेली आहे. भारतीय जनता पक्षाला हा काय शिवसेनेचा झटका नाही आहे, तर भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने पण समजून घेतलं पाहिजे की आपले कार्यकर्ते भाजप सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. याचं कारण इथलं नेतृत्व तुमचं खुजं पडत चाललेलं आहे. दोन हजार एकोणीस साली आमच्या आमदाराविरुद्ध भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र पवारांनी बंड केलं आणि हे बंड केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे अशा पद्धतीने बंड करता येतं असा नरेंद्र पवारांना समज झालेला आहे आणि त्यामुळे नरेंद्र पवार आणि भारतीय जनता पक्षाच्या वरुण पाटील हे अपक्ष लढण्याच्या तयारीमध्ये या ठिकाणी आहेत. म्हणून या इशाऱ्याद्वारे आम्ही त्यांना या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांना सूचित करतोय की आपण आपली बंडखोरी ताबडतोब या ठिकाणी वरिष्ठांनी थांबवावी.
शिवसेना आवाज कुणाचा? हिंदुहृदय सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे तिथं उमेदवार उभे राहणार आहेत. तर अशा पद्धतीने बंडखोरीला ब्रेक जर लावण्यात आला नाही वरिष्ठ नेत्यांकडून तर मात्र शिवसेनेला जिल्हा प्रमुख म्हणून मी सांगतोय की आमच्या प्रचंड अशा एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे एक घोडदौड चालू आहे, आज महाराष्ट्राचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा आज मुख्यमंत्री म्हणून त्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीवर जर सुरा घोपण्याचं काम जर कोण करत असेल तर आमचा शिवसैनिक कदापि हे सहन करणार नाही.
शिंदे साहेब आगे
पक्ष नेतृत्व युती म्हणून ज्या ठिकाणी ज्या पक्षाला ठिकाणी तिकीट देईल त्या पक्षाचा युती धर्म म्हणून नरेंद्र पवार, वरुण पाटील यांनी काम केलं पाहिजे. आणि आत्ताचपासून त्यांच्यावर जर कधी तुम्ही बंदिशी आणले नाहीत तर मात्र या ठिकाणी बंडखोरीचे चिन्ह हे कायमस्वरूपी आहेत. अयोध्या दौरी चालू आहेत, आज गोवा दौरा चालू आहे काही लोकांचा भाजपतर्फे. त्यामुळे बंडखोरीचे संपूर्ण वातावरण भारतीय जनता पक्षाच्या या वरिष्ठ लोकांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. मी या ठिकाणी आमचे आमदार आहेत विश्वनाथ भोईर यांच्यासमोर समस्त पत्रकारांना सांगू इच्छितो की यावेळी कुठल्याही पद्धतीची बंडखोरी सहन केली जाणार नाही. एवढाच हा संदेश शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी देतोय आणि पत्रकारांना विनंती करतो का हा संदेश जसा तसा आपण पोहोचवावा ही विनंती. जय महाराष्ट्र.
शिवसेना.
धन्यवाद. या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी.
एकही नारा, एकही नाव. शिवसेना.